नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधिमंडळाचे सूप वाजले, आता आठ डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन, मुख्यमंत्र्यांनी हनी ट्रॅपचा आरोप फेटाळला. विधानसभा अध्यक्षांचा मोठा निर्णय, अधिवेशन काळात केवळ आमदार, स्वीय सहाय्यक अधिकाऱ्यांनाच प्रवेश, मंत्र्यांनाही बैठका घेण्यास बंदी. आणि महाराष्ट्रात गुंडांना आणि वाचाळवीरांना सरकारकडून मुभा, राज्यात निर्माण झालेली गुंडगिरी भाजप पुरस्कृत, बाळासाहेब थोरात यांचा हल्लाबोल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बाराशे रुपयांसाठी आपल्या सालगड्याचे अपहरण झाल्याचे कळताच त्याला सोडवण्यासाठी गेलेले बौद्ध समाजातील सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी श्री राजाराम शिरसट, राहणार किट्टी आडगाव, तालुका माजलगाव, हल्ली मुक्काम चिंचगव्हाण यांना तुझाही मसाजोगचा संतोष देशमुख करू असे म्हणत तोंडावर लघुशंका करून ऊसतोड मुकादम आणि त्याच्या दहा ते बारा गुंड प्रवृत्तीच्या साथीदारांकडून शिरसट यांच्यावर धारदार शस्त्रास्त्र आणि लाठ्याकाठ्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून रिपाईचे तालुका अध्यक्ष श्री किशन तांगडे यांनी माजलगाव गेवराईचे D Y S P Neeraj Rajguru आणि माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पी आय श्री बालक कोळी यांच्याशी फोनवर सविस्तर चर्चा करून आरोपींना लवकरात लवकर अटक करून कडक शासन करावे अशी मागणी लावून धरली. यावेळी तांगडे यांच्यासोबत लिंबाजी वाहवळ, नवनाथ डोळस, भास्कर जावळे, रामेश्वर खळगे, सिद्धार्थ वाघमारे, बापू निकाळजे, विनोद साळवे, संदेश मस्के आणि पीडिताचे नातेवाईक यांची उपस्थिती होती. काल गुरुवार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरात गेली पंचवीस वर्षांपासून वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेले doctor Shri Umashankar Vishwekar, doctor Jayesh Vishwekar, doctor सौ सुजाता विश्वेकर आणि डॉक्टर सौ जयश्री विश्वेकर यांच्या सुप्रसिद्ध उत्कर्ष डेंटल व होमिओपॅथी क्लिनिक सारडा सेंट्रल बीड येथे युवा दर्पण लाईव्ह परिवाराच्या वतीने मी राजेंद्र तिडके यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी डॉक्टर श्री उमाशंकर विश्वेकर यांनी माझा शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. डॉक्टर उमाशंकर विश्वेकर हे इंडियन डेंटल असोसिएशनचे प्रेसिडेंट असून डॉक्टर सौ जयश्री विश्वेकर या होमिओपॅथी ट्रीटमेंटमध्ये निष्णांत आहेत. एकूणच विश्वेकर परिवाराचे वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय असे योगदान आहे. विश्वेकर परिवाराकडून अखंडितपणे यापुढेही वैद्यकीय सेवा घडो अशा शुभेच्छा युवा दर्पण लाईव्ह परिवाराच्या वतीने यावेळी मी दिल्या. दिनांक तेरा ते सोळा जुलै दरम्यान कराटे ऑर्गनायझेशन ऑफ इंडियातर्फे black belt to colour belt karate स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत महाराणा तायकांदो कराटे अकॅडमी बोरगाव मंजू अकोलाचे विद्यार्थी विभूती लोखंडे, साची लांजेवार, अक्षरा भटकर, अफनान देशमुख, प्रथमेश वसू, आयुष मोहोळ, कृष्णा देशमुख, आर्यन वानखडे, हर्षदीप आठवले यांच्यासह रोशनी मेश्राम, सुमेध इंगळे, ऋतिक मेश्राम, विराज घटाळे, ईशांत कंकाळे या विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये विजयी होऊन बेल्टची कमाई केली. या सर्व विद्यार्थ्यांना कराटे प्रशिक्षक संतोष जाधव सर, प्रशिक्षिका चंचल दाते मॅडम यांनी प्रशिक्षण दिले. त्यांनी kata kumite, block throw, in punching, kicking, road fight, locking आदी प्रकार सादर केले. त्याबद्दल प्रशिक्षक, प्रशिक्षिका व मुख्याध्यापक मनोज आगरकर सर, मुख्याध्यापक Dhanraj Pagrut sir, grand master Abu Saad sir आदींनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. बीड शहरातील पालवण चौक भागात एका तरुणाने गळफास घेऊन_आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. आकाश हनुमंत गालफाडे, वय पंचवीस वर्षे, राहणार पालवण चौक, बीड असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून त्याने आज सकाळी पाण्याच्या टाकीजवळ नर्सरी भागात गळफास लावून आत्महत्या केली. हा प्रकार स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलीस पुढील तपास करत आहेत. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या एम पी आय डी अंतर्गत जप्त करण्यात आलेल्या मालमत्तांच्या लिलावासाठी विशेष न्यायालयाच्या परवानगीसाठी प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीच्या जालना, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यात ऐंशी स्थावर मालमत्ता आहेत. तसेच आठ जंगम मालमत्ता तर पस्तीस बँक खातीही गोठवण्यात आली आहेत. शासनाने ज्ञानराधाचा एम पी आय डी म्हणजेच महाराष्ट्र वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव मंजूर करून प्राधिकृत अधिकारी म्हणून बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता सेलू, परतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पाथर्डी व माजलगाव येथील जप्त करण्यात आलेल्या मालमत्तांवर संबंधित उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांच्या मालकीची नोंद करण्यात आली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या मध्य प्रदेशातील इंदूरसह महाराष्ट्रात एकूण बावन्न शाखा आहेत. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट विरुद्ध आतापर्यंत विविध पोलीस ठाण्यात एकूण पासष्ट गुन्हे दाखल असून त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. या तपासातून ज्ञानराधाकडून आतापर्यंत अकरा हजार दोनशे अकरा ठेवीदारांची सहाशे छत्तीस कोटी सव्वीस लाखांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. दरम्यान संगणक डाटाच्या तपासणीत पावणे पाच लाख जणांना तीन हजार सातशे पंधरा कोटींचा गंडा घातल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात सुरेश कुटे, आशिष पाटोदकर, यशवंत कुलकर्णी आदी सह संचालक व अधिकारी हे न्यायालयीन कोठडीत असून अर्चना कुटेसह एकोणीस जण अद्यापही फरार आहेत. नुकतीच विधिमंडळात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ज्ञानराधा मल्टीस्टेट संबंधी बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत अधिकाऱ्यांना तात्काळ तपास करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आल्या आहेत. त्यामुळे ठेवीदारांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये भगवान विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक व भगवान विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर यांची छत्तीसावी पुण्यतिथी आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी संपन्न झाली. यावेळी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण विभाग बीड श्री मनोज ससे, जिल्हा शल्य चिकित्सक बीड डॉक्टर श्री संजय राऊत, माध्यमिक शिक्षणाधिकारी बीड श्रीमती प्रियाराणी पाटील मॅडम, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक Shri Mohanrao Kakade, doctor L R Tandale, doctor Hanumant Parkhe, Beed जिल्हा कारागृह अधीक्षक रामराजे चांगणे, बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे P I M B Khedkar यांच्यासह राजस्थानी विद्यालय बीडचे माजी मुख्याध्यापक श्री महाजन सर, श्री शिवाजी विद्यालय बीडचे माजी मुख्याध्यापक बहिर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्था अध्यक्ष श्री झेड एन सानप सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप सर, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, संचालक डॉक्टर श्री राजीवजी घुगे, डॉक्टर श्रीमती संध्याताई सानप मॅडम, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये यांच्यासह सर्व माजी कर्मचारी वृंद यांचीही उपस्थिती होती. स्वागत गीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. विद्यालयाअंतर्गत आयोजित विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांनंतर संपादक श्री शेखर कुमार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्री संजय राऊत, शिक्षणाधिकारी श्रीमती प्रियाराणी पाटील मॅडम, उपशिक्षणाधिकारी श्री मोहनराव काकडे सर यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपातून श्री गोगो मिसाळ सर यांनी गुरुवर्य भावा सानप सर यांचे कार्यविशद करून अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर यांनी, आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर यांनी, तर सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामूहिक प्रार्थनेनंतर स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.